कबनूर येथील ग्रामदैवत जंदीसाहेब व ब्रानसाहेब उरुसानिमित्त विविध शर्यती संपन्न. कबनूर येथील ग्रामदैवत जंदीसाहेब व ब्रॉनसाहेब उरूस समिती कबनूर यांच्या वतीनं गुरुवारी घेण्यात आलेल्या लहान गट पळणे शर्यती व मोठा गट पळणे शर्यती व सायकल शर्यती या स्पर्धेत खालील स्पर्धकांनी यश मिळवले. लहान गट पळणे शर्यती प्रथम क्रमांक शौर्य संतोष पाटील, द्वितीय क्रमांक हर्ष राहुल नाईक, तिसरा नंबर आहे श्रेयस श्रीपाल आळगोंडा यांनी मिळवलाय. तर मोठा गट पळणे शर्यतीत प्रथम क्रमांक सांगलीच्या अभिनंदन सूर्यवंशी याने, तर द्वितीय क्रमांक कवटे महांकाळचे महादेव कोळेकर आणि तृतीय क्रमांक सांगली येथील सुहम राजभट यांनी मिळवला. त्याचबरोबर सायकल शर्यतीत प्रथम क्रमांक सांगलीचे हनुमान चोपडे, द्वितीय क्रमांक कोल्हापूरचे सिद्धेश पाटील, तर तृतीय क्रमांक सांगलीच्या अमन तांबोळी यांनी पटकावला आहे. स्पर्धेचे उद्घाटन ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार, उपसरपंच सुधीर लिंगाडे, शिवगोंडा पाटील, विजय पाटील यांच्या हस्ते नारळ फोडला. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य सुधीर पाटील, सुनील काडाप्पा, भैया जाधव, प्रमोद पाटील, अशोक पाटील, बबन केटकाळे, अजित खुडे, विजय पाटील, जंबा पाटील, अभिजित भरमगोंडा, संजय सुतार आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.